नमस्कार, मी मायक्रोफ्रेशचा प्रतिनिधी. आज आपण आलोय निलेश चव्हाण यांच्या शिमलाच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आपलं झिब्रान आणि मायक्रोबूस्ट 4G हे प्रॉडक्ट ड्रिंचिंगसाठी वापरले होते. तर तुम्हाला काय रिझल्ट आले त्याच्यावाले?
मायक्रोबूस्ट 4G आणि झिब्रॉनचे रिझल्ट असे आहे सर का ते फुटवा, झाडाला काळुखी, मुळ्यांची वाढ हे एकदम बेस्ट कार्य करतात.
आपण किती दिवशी वापरलं होतं साधारण?
आपण हे चौथ्या दिवशी वापरलेलो होतं.
चौथ्या दिवशी वापरलं, ड्रिंचिंगमध्ये वापरलं होतं.
हो, पहिली ड्रिंचिंग.
अच्छा. आणि जे तुम्हाला आता फुटवे दिसत आहे ते मायक्रोबूस्ट 4G आणि झिब्रानच्या ड्रिंचिंगमुळे आलेले आहेत बुवा.
हो हो.
आणि आपण सेटिंगसाठी इलेक्ट्रो वापरलं होतं, तर त्याचे तुम्हाला काय रिझल्ट वाटले?
हा, इलेक्ट्रा एक नंबर रिझल्ट सर इलेक्ट्रा. आणि आपले दोन स्प्रे केले ना आपण इलेक्ट्रा.
दोन स्प्रे इलेक्ट्रोचे गेले तुमच्यावाले ना.
हो.
बरं. आणि आता जो पाऊस म्हणजे मान्सूनपूर्व पाऊस पडला, त्या पावसामुळं हां
हा, जो काल जो पाऊस झाला ना सर, इतकं वारं वगैरे होतं, म्हणजे स्ट्रक्चर सुद्धा आपला कानी व्हायला होतं.
हां हां
तर आहे ना, तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकला वाटतं, बघितलाय ना?
हो, बघितलं मी. हो.
पूर्ण असं हे झाड पूर्ण असं पेपरवरती खाली पडलेलं होतं.
हां
पण आज प्लॉट बघितला ना, असं कोणीच म्हणणार नाही का प्लॉट झोपलेला आहे बुवा असा आपला.
हां हां
कारण की आपले मायक्रो 4G, झिब्रॉन आणि इलेक्ट्रा असे स्प्रे आहे ना, हे घेतले पाहिजे बाबा.
इलेक्ट्रा. हां. आणि आपण इकोरन जिकोर पण वापरलं होतं.
हो, ते आपण याच्यासाठी थ्रिपसाठी वापरलेलं होतं सर.
हां, त्याच्यामुळे व्हायरसचं प्रमाण तुम्हाला काय जास्त?
व्हायरसचं प्रमाण खूप कमी आहे. आणि आता जे आपल्याबरोबरचे एक दोन प्लॉट आहे ना सर, त्यांच्यावरती 20% 25% व्हायरस दिसतोय.
बाकीचे प्लॉट तुम्ही बघतात त्याच्यावर? अच्छा.
आणि आपल्याला आहे ना, आता एवढं लांब सरी आहे ना, ते एखादं दोन झाड दिसतंय फक्त.
एकंदरीत तुमचा अनुभव भेटला.
भेटलाय सर, आपल्याला रिझल्ट भेटले, असा विषय.
13 मेची लागवड आहे आपल्या प्लॉटची.
हो, 13 मेची लागवड आहे.
धन्यवाद.